नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता लोकसभेच्या निवडणुकाचे एक्झिट पोल, होय म्हणजे अंदाज सर्वे, बहुतेक सर्वे समोर आलेले आहेत आणि एक स्पष्ट झालेलं आहे, एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की यावेळी देखील NarendraModi हे बहुमताने निवडून येणार आहेत आणि सरकार केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं किंवा एन डी एचं म्हणूयात आपण, युतीचं सरकार स्थापन होणं हे नक्की झालंय. अर्थात हे सगळं होण्यापूर्वी नेहमीप्रमाणे विरोधी पक्षांची आंदोलन झाली वेगळ्या प्रकार, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं आंदोलन म्हणजे महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये, तसं देशाच्या पातळीवर अनेक वेगवेगळे आंदोलन झाले, त्याच्यामध्ये एक शेतकऱ्यांचं आंदोलन आहेच जे हरियाणा पंजाबच्या बॉर्डरवर होतंय ते अजून सुरूच आहे. पण महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन झालं मराठा आरक्षणाचं आंदोलन, ते आता निवल्यासारखं वाटत होतं, म्हणजे आंदोलनाचा जोर ओसरल्यासारखा वाटत होता. याचे दोन कारण आहेत. पहिलं कारण हे आहे की महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण मंजूर केलं. होय, दहा टक्के आरक्षण विधानसभेमध्ये कायदा पास करून दहा टक्के आरक्षण दिलं. मग ते आरक्षण टिकेल की नाही ही शंका होती, पण हायकोर्टामध्ये जेव्हा एक याचिका दाखल केली गेली आणि जी भरती होणार आहे त्यात आरक्षणासकट दहा टक्के आरक्षणासकट भरती होणार होती, त्याच्यावर रोख लावण्यात यावी असं म्हणण्यात आलं होतं. हायकोर्टाने तो स्टे आणलेला नाहीये, म्हणजे ते आरक्षण टिकेल अशी परिस्थिती आहे. मग अशा वेळी दुसरं कारण असं होतं की दहा टक्के आरक्षण मिळालं आहे म्हटल्यानंतर आंदोलनाचा प्रतिसाद कमी झाला होता. अर्थात आपोआपच काही मराठी आंदोलक जे होते त्यांच्या लक्षात आलं की होय, आंदोलन जर आपल्याला आरक्षण मिळतंय तर आता आंदोलनाची गरज नाही, म्हणून काही लोक गळाले असतील. काही लोक मनोज जरांगेंनी जी भाषा वापरली होती शेवटी शेवटी आक्रमकपणे ते बामणी कावा असा शब्द उच्चारला होता. त्यानंतर त्यांनी वैतागून फडणवीस आणि सरकारला शिव्या घातल्या होत्या. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली ते झोपले होते, आरक्षणाच्या उपोषणाच्या आंदोलनात उपोषण करत होते आणि त्या काळात त्यांची चिडचिड झाली आणि त्यांनी काही अश्लाघ्य अशा शिव्या दिल्या. त्यामुळे देखील काही लोक नाराज होते. म्हणजे अशी शिवीगाळ करणं चुकीचंच आहे, पण त्यानंतर माफी देखील मागितली मनोज जरांगेंनी आणि त्यांनी सांगितलं की माझी चिडचिड झाली होती त्यामुळे असं घडलं. त्यानंतर एस आय टीचे निर्देश दिले गेले. विधानसभेमध्ये तो शिवीगाळीचा प्रश्न किंवा जातीवादाचा प्रश्न, त्यानंतर जे ब्राह्मणवादाचा प्रश्न आला होता की ब्राह्मण हे टार्गेट आहे, फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून त्यांनाच टार्गेट केलं जात आहे, याच्या पाठीमागे कोण आहे, एस आय टी चौकशी झाली पाहिजे, अशी सगळी खडाजंगी झाली विधानसभेमध्ये. प्रवीण दरेकरांनी अतिशय आक्रमकपणे विधानसभेत ते मुद्दे मांडले आणि त्यानंतर राहुल नार्वेकर यांनी एस आय टी देखील स्थापन केली. एस आय टीचे आदेश देखील मिळाले राहुल नार्वेकरने विधानसभेतर्फेच म्हणूयात आपण, विधानसभा अध्यक्षांनी. आणि आता आंदोलन थंड पडेल, मनोज जरांगेंनी माफी मागितलेली, आरक्षण मिळालेले आहे, एस आय टी बसते आहे आणि एस आय टीमुळे आंदोलनाच्या पाठीमागं कोण आहे, करता करविता मनोज जरांगे पुढे करणारा कोण आहे याची चर्चा सुरू झाली. एक नाव तर नेहमीच आहे, SharadPawar यांचं नाव नेहमीप्रमाणे पुढे आलं आणि असं वाटलं होतं की आता आंदोलन थंड झालंय, कारण तसा प्रतिसाद कमी दिसायला लागला होता. अर्थात एक मराठा, एक कोटी मराठा, एक लाख मराठा असं सोशल मीडियावर बोलणारे लोक आहेतच, आंदोलक होतेच आणि त्यांचं समाधान झालेलं नव्हतं. सगळे सोयरे आणि ओबीसीतून हेच आरक्षण त्यांना हवं आहे याच्यावर ते ठाम होते, पण त्याचं प्रमाण कमी झालं होतं. आणि मग अचानक कालपासून ManojJarange आक्रमक वाटायला लागले. होय, अचानक आक्रमक झाले. त्यांनी पुन्हा एकदा फडणवीसांना इशारा दिला जाहीर सभेतून की माझ्या नादाला लागू नका, माझ्या नादाला लागू नका असा फडणवीसांना इशारा दिलेला आहे. आणि त्या भाषेतली आक्रमकता लोकांच्या लक्षात आली आहे. ती व्हिडिओ क्लिप आपण बघू शकता त्यांची. त्यांनी सांगितलं की मी पूर्ण नष्ट करून टाकीन, बर्बाद करून टाकीन किंवा सुपडा साफ करीन, असं त्यांचा बोलण्याचा एकंदरीत आशय होता. मग ManojJarange अचानक असे आक्रमक का झाले असतील, त्याचं कारण काय असेल? खरं तर आरक्षण मिळालेले सुप्रीम कोर्टातून, हायकोर्टातून देखील स्टे आलेला नाहीये आणि सुप्रीम कोर्टात देखील ते मंजूर होईल अशी खात्री देत आहेत. तर हे आंदोलन काही काळ थांबायला हवं होतं असं एक सर्वसामान्य माणसाला वाटतं. बघा, मराठा आरक्षणाच्या विरोधात कोणीही नाही. ओबीसीनी सुद्धा म्हटलंय की आरक्षण मिळालं पाहिजे, फक्त आमच्यातलं नका देऊ असं म्हणणं आहे. त्यानंतर अनेकांना कुणबी सर्टिफिकेट सर्टिफिकेट वाटले गेले, त्यामुळे त्यांना ओबीसीचं पण आरक्षण मिळतंय आणि प्लस दहा टक्के मराठ्यांचं आरक्षण आहे, मराठ्यांसाठी तर योजना आहे. मग ईबीसीचं आरक्षण आहे दहा टक्के आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय सवर्णांना. तर हे आंदोलन संपता संपता पुन्हा नव्याने जोर का धरतं आहे, याच्या मागे कोण आहे? अर्थात एस आय टीचा तपास अजून सुरू व्हायचा आहे पूर्णपणे, त्या तपासाचे निकाल जाहीर होतील. पण एकंदरीतच मी बघतोय की आक्रमकता वाढली विरोधी पक्षांची. मग अशी म्हटलं मी की स्पष्ट झालंय की NarendraModi यांची सत्ता येणार आहे, फक्त तीनशे सत्तर की चारशे पार हा प्रश्न उरलाय. मग आता राहता राहिलं काय? विरोधकांना विरोध तर करायचा आहे, सरकार येणार आहे असं दिसतंय पोलमध्ये, फक्त जागांबाबत थोडासा संभ्रम आहे. किती जागा पक्क्या मिळतील ते कुठलाच एक्झिट पोल सांगू शकत नाही. पण दोन गोष्टी आता उरतात विरोध करायसाठी. एक तर ईव्हीएम, ईव्हीएम मशीन. होय, ईव्हीएम मशीनसाठी आता आंदोलन करू शकतात. मग त्याकरता मनोज जरांगेंनी जाहीर केले, म्हणजे ते म्हटले माझा काही संबंध नाहीये, पण मराठा आंदोलकांनी जाहीर केलं की आम्ही गावागावातून दोन दोन हजार फॉर्म भरणार लोकसभेचे आणि निवडणूक प्रक्रियेत अडथळा येऊ शकतो. हा एक मार्ग आहे. आणि दुसरा एक मार्ग आहे बरं का, ती एक चूक केली होती उद्धव ठाकरे यांनी. उद्धव ठाकरे यांनी चूक केली होती. ज्या ज्यावेळी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आक्रमक भाषणं झाली, ज्यावेळी ते सत्तेवर होते, त्यावेळी सगळ्यात आधी रिपब्लिक भारतचे संपादक त्यांना अटक केली गेली. त्यांनी दिशा सालियान आणि राजपूत, सुशांत सिंह राजपूत प्रकरणामध्ये नाव घेतलं, उद्धव ठाकरेंना एकेरी संबोधलं होतं आणि त्यानिमित्ताने अटक झाली होती. त्यानंतर अजून एक अटक झाली होती नवनीत राणा यांची, त्या हनुमान चालिसा म्हणायला जाणार होत्या म्हणून त्यांची अटक झाली होती. आणि ते सगळं त्या चुका उद्धव ठाकरेंना पुढे महागात पडल्या. होतं काय की आपल्या देशामध्ये अशी अटक झाली की फार काळ तुरुंगात ठेवता येत नाही, जर कलम व्यवस्थित नसतील तर, तशी कलम गंभीर नसतील तर. आणि अटक झाली याची सहानुभूती मात्र मिळते, तुरुंगात फार काळ ठेवता येत नाही आणि अटक झाली म्हणून सहानुभूती, एक वर्ग असा आहे जो सहानुभूती देतो. एखाद्याला अटक केली म्हणजे त्याच्या बाजूने जनमत जाऊ शकतं. आणि आता हे सुरू आहे म्हणजे मनोज जरांगेंची काय, केवळ मनोज जरांगे नाही, अनेक विरोधी पक्षाचे नेते उद्धव ठाकरेंसहित, आदित्य ठाकरेंसहित, शरद पवारांसहित सगळेच आक्रमक भाषा बोलताना दिसत आहेत. होय, आक्रमक भाषा बोलतायत अतिशय. आणि कदाचित त्यांना असं वाटतंय की आम्हाला अटक केली जाईल, होय आम्हाला अटक केली जाईल महाराष्ट्र सरकारकडून, अशी भाषा वापरल्याबद्दल जरांगेंना असं वाटतंय की मला अटक केली जाईल. आणि अटक करणं म्हणजे सिंपती कार्ड खेळण्यासारखं आहे, कारण फार काळ तुरुंगात ठेवणार नाहीत गंभीर चार्ज नसतील तर. केवळ मानहानी, अपमान करणं किंवा शिवीगाळ करणं हे फार मोठे चार्जेस नाही. त्या निमित्ताने अटक झाली तर आंदोलन वाढू शकेल, मराठा समाजावर अन्याय होतोय असं म्हणता येईल. आणि मराठा समाजाच्या नेत्याला अटक केली गेली आहे, त्यानंतर जे काही आंदोलनातून काढता पाय घेणारे मराठे होते ते पुन्हा आंदोलनात उतरतील आणि त्यानिमित्ताने अराजक निर्माण होईल. अगदी दंगली बिंगली होईल असं नाही म्हणणार मी, याचं कारण आहे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो, पण त्याच्यामध्ये जीवितहानी होईल असं काही होणार नाही. हा, मालमत्तेची हानी होऊ शकते, जाळपोळ होऊ शकते, दगडफेक होऊ शकते. आता सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आणि ताबडतोब गुन्हेगार ओळखू येतात, त्यांच्यावर केसेस होतात, त्यामुळे इतकं टोकाला जाणार नाही. पण सिंपती मात्र नक्की मिळेल, होय सहानुभूती नक्की मिळेल. ManojJarange आता आक्रमक होण्याचं मला हे खरं कारण वाटतंय. त्यांना असं वाटतंय की फडणवीस सरकारने रागावून आपल्याला अटक करावं, जी चूक उद्धव ठाकरेंनी केली होती ती चूक फडणवीसांनी करावी, आपल्याला अटक करावी म्हणजे आपल्याला पुन्हा सहानुभूती मिळू शकेल आणि त्याचा थोडाफार परिणाम लोकसभेच्या निवडणुकीवर पडू शकेल, लोकसभेच्या मतदानावर त्याचा परिणाम होऊ शकेल, आपल्या बाजूने जनमत वळण्याचा एक तो मार्ग असेल असं त्यांना वाटू शकतं. आणि म्हणून एक सर्वसामान्य माणूस म्हणून मला वाटतंय, मला आरक्षण मिळो न मिळो माझ्या आयुष्यात व्यक्तिगत काही फरक पडणार नाहीये. मला माहिती आहे मी कष्टाने, मला कष्टानेच वर यावं लागणार आहे किंवा मला ते आवडतंही, तर ठीक आहे, गरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आर्थिकदृष्ट्या आणि त्यांना मिळालं पाहिजे, ते दिलं देखील आहे. तरी देखील आंदोलन का आक्रमक होतंय तर त्याचं हे खरं कारण आहे की सिंपती कार्ड खेळायचंय, कसं तरी फडणवीसांनी संयम सोडावा, त्यांनी काहीतरी चुकीची भाषा वापरावी किंवा त्यांनी चुकीचा निर्णय घ्यावा गृहमंत्री म्हणून, आणि मग सिंपती कार्ड खेळताय म्हणून ManojJarange आता जास्ती आक्रमक पुन्हा होत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन video channel common man sir. धन्यवाद.